संगमनगर वडाळा येथे तमाम हिंदू बांधवांनी श्रीरामनवमीची शोभायात्रेचं आयोजन आज केलं होतं. या शोभायात्रेच्या दरम्यान तिथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाने परवानगी नाही असं कारण देत त्याच्या व्यवस्थापनामध्ये जे हिंदू बांधव होते, जे तिथे बालक होते, जे तरुण होते, त्यांच्यावरती अमानुष पद्धतीने लाठीचार्ज केला. त्याच्यामध्ये तिथल्या हिंदू बांधवांची डोकी फुटली आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावरती अत्याचार पोलिसांकडनं करण्यात आले. याचा निषेध म्हणून जेव्हा विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दलाचे प्रांताचे संयोजक रणजित जाधव आणि सगळे पदाधिकारी जेव्हा इथून जात होते, त्यावेळी वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाशी टोल नाक्यावरती कार्यकर्त्यांना अवैधरित्या ताब्यात घेण्यात आलं होतं. आता राजीव चौबे हे जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा अवैध पद्धतीने ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकंदरीत महाराष्ट्र सरकारची आणि पोलीस प्रशासनाची जी तानाशाही आहे ती न सहन करण्यासारखी आहे. हिंदूंच्या राज्यात हिंदूंना शोभायात्रेची परवानगी न देणं आणि हिंदूंवरती भ्याड हल्ला करणं, पोलिसांकरवी हल्ला हल्ला करणं हे एकदम निषेधार्ह आणि निंदनीय आहे. आत्ताच आमच्या राजीवजी चौबे हे जे मुंबई शहर विभागाचे मंत्री आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना अवैधरित्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या पूर्णपणे तानाशाही पद्धतीने काम करणाऱ्या मुंबई पोलीस प्रशासनाचा आणि या सरकारचा आम्ही निषेध करतो.